Hyderabad गॅजेटमुळे नवा पेच, आता बंजारा समाजाची एसटी मधून आरक्षणाची मागणी, मुंबईमध्ये हालचालींना वेग. हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्ग म्हणून उल्लेख आहे. बंजारा समाज सध्या व्हीजेएनटी ए मध्ये आहे. गॅजेटमुळे एसटी प्रवर्गाचे आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजाने केली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये काय हालचालींना वेग आलेला आहे, manoj jarange patil यांच्या आंदोलनानंतर बंजारा समाजाची काय मागणी आहे, बीडमध्ये काय परिस्थिती आहे आणि त्याचबरोबर हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाजाचा काय उल्लेख आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. manoj jarange patil यांच्या आझाद मैदानातील आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात नवा शासन आदेश काढला होता. यामध्ये राज्यात हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याची मराठा समाजाची मागणी मंजूर करण्यात आली होती. याचा मोठा फायदा मराठा समाजासोबत बंजारा समाजाला होण्याची शक्यता आहे. बंजारा समाज हा सध्या एन टी ए प्रवर्गामध्ये आहे. मात्र हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात जाण्याची शक्यता आहे. मुंबईत बंजारा समाजाच्या एक उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आले आहे. बैठकीत बंजारा समाजाचे सर्व धर्मगुरू, महंत, मंत्री संजय राठोड, इंद्रनील नाईक, सर्व आमदार, लोकप्रतिनिधी आणि बंजारा समाजातील अभ्यासक उपस्थित राहणार आहेत. बदलावर समाजात मतांतरे असल्याने समाजाची बाजू समजून घेण्यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आल्याचे सांगितले जाते. बंजारा समाज सध्या व्हीजेएनटी ए मध्ये आहे. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा एस टी मध्ये जाईल. बंजारा समाजाची आधीपासून मागणी होती की त्याला एस टी मधून आरक्षण मिळावे, ही मागणी प्रलंबित होती. हैदराबाद गॅजेटचा फायदा जसा मराठा समाजाला होईल तसा बंजारा समाजाला सुद्धा होईल. मात्र हैदराबाद गॅजेटियर वरून सरकारच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. हैदराबाद गॅजेटियरच्या आधारावर बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देण्याची समाजाची मागणी सुरू झाली आहे. जर हैदराबाद गॅजेटियरच्या आधारावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच गॅजेटियरमध्ये आदिवासी उल्लेख असलेल्या बंजारा समाजावर अन्याय का, असा प्रश्न बंजारा समाजाकडून उपस्थित करण्यात आला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाकडून सरकारला आदिवासीतून आरक्षणासाठीचे निवेदन सरकारला पाठवण्यात आले आहे. तत्कालीन निजाम सरकारच्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्ग म्हणून उल्लेख आहे. सध्या महाराष्ट्रात बंजारा समाजाला विमुक्त भटक्या जमाती एनटी प्रवर्गाचे आरक्षण. देशातील अनेक राज्यांमध्ये तेथील राज्य सरकारकडून बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि राजस्थानमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्यात आला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीनंतर आता बंजारा समाजही हैदराबाद गॅजेटियरचा आधार घेत महाराष्ट्रात आरक्षण आंदोलन तीव्र करण्याची शक्यता आहे. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी आता बीडमधून बंजारा समाजाने केली आहे.
या मागणीला गेवराई मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित यांनी पाठिंबा दर्शवत ही मागणी हिवाळी अधिवेशनात करणार असल्याचं जाहीर केले. सध्या बंजारा समाज व्हीजेएनटी ए प्रवर्गात आहे. बीडच्या गेवराई येथे बंजारा समाजाची बैठक पार पडली आणि याच बैठकीतून बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देण्याची मागणी केली जाते. वेळ पडली तर रस्त्यावरची लढाई लढू असा इशारा देखील बैठकीतून देण्यात आला आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाच्या संदर्भात हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा आदेश काढला आहे. याला इंदापूरमधून विरोध केला जातोय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी इंदापूरमध्ये ओबीसी समाजाच्या वतीने शहरातून मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी आंदोलकांनी केली. बंजारा समाजाला देखील हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमातीमध्ये सहभागी करावे अशी मागणी समाजाच्या वतीने नांदेडमध्ये करण्यात आली आहे. नांदेडच्या देगलूर इथल्या तहसीलदारांना बंजारा समाजाच्या वतीने निवेदन देत ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी बंजारा समाजाच्या वतीने जोरदार नारेबाजी करत लक्ष वेधून घेण्यात आलेले आहे. बंजारा समाजाच्या या मागणीबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.